दूध घेण्याबाबत भरपूर कन्फ्युजन्स आहेत. काहींचं मत आहे की रात्री दूध घेतल्यानंतर झोप चांगली लागते, तर काहींचं मत आहे की अपचन होतं. तर आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे दूध कोणत्या वेळी घेतलं पाहिजे आणि त्याचे फायदे काय आहेत ते आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर दूध कोणत्या वेळी घेतलं पाहिजे ज्या जेणेकरून त्याचा आपल्या बॉडीसाठी चांगला परिणाम होऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही रात्री घेऊ शकता, ज्याच्यामुळं रात्री जर तुम्ही दूध घेतलं तर त्याच्यामध्ये जे ॲमिनो ॲसिड्स असतात त्याच्यामुळं आपली झोप इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तर दुसरं म्हणजे जर आपण रात्री दूध घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद किंवा जायफळ टाकलं तर आपल्या पचनासाठी सुद्धा ते फायदेशीर ठरतं. पण ज्यांना लॅक्टोज इनटॉलरन्स आहे त्यांनी सहसा दूध घेणं टाळलं पाहिजे किंवा त्यांनी लॅक्टोज फ्री दूध घेतलं तरी चालू शकतं. तिसरं म्हणजे जर आपण रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध घेतलं तर आपली हाडं मजबूत होण्यासाठी मदत होते, कारण याच्यामध्ये कॅल्शियम असतं आणि जर रात्री आपण दूध घेतलं तर, कोमट दूध घेतलं तर ते कॅल्शियम आपल्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब व्हायला मदत होते आणि त्याच्यामुळे आपली हाडं चांगली राहायला मदत होते. तर नक्कीच तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये रात्री झोपण्यापूर्वी अर्धा तास किंवा एक तास पूर्वी तुम्ही कोमट दूध त्याच्यामध्ये हळद, जायफळ यापैकी काही टाकून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला लॅक्टोज इनटॉलरन्स असेल किंवा अपचन होत असेल तर तुम्ही दूध घ्यायचं टाळलं पाहिजे. आणि दूध घ्यायची योग्य वेळ म्हटलं तर संध्याकाळी म्हणजेच रात्री झोपण्यापूर्वीच आहे, कारण सकाळी जर तुम्ही घेतलं तर दूध पचनास जड असतं, ज्याच्यामुळे तुम्हाला दिवसभर ब्लोटिंग किंवा गॅसेसचा त्रास होऊ शकतो. त्यामुळं सहसा रात्रीचंच दूध घेतलं पाहिजे, जेणेकरून त्याचे फायदे तुम्हाला जास्त जाणवतील. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि याआधी तुम्ही कशा प्रकारे दूध घेत होता, कोणत्या वेळी घेत होता हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.